शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोधेगाव बालमटाकळी या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यांपासून महावितरणाच्या गलथान कारभारामुळे शेतकरी आणि व्यापारी वर्गासह विजेच्या मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. वीज महावितरण कंपनीकडून सतत खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत व्हावा, बालमटाकळी सबस्टेशनमध्ये रिक्त असलेले सहाय्यक अभियंतापद तात्काळ भरण्यात यावं, यासाठी कायमस्वरूपी मुख्यालयात राहतील याबाबतचे आपल्या स्तरावरनं आदेश व्हावे या मागण्यांसाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा कार्यकारी सदस्य मयूर हुंडेकरी यांनी निवेदन देऊन बालमटाकळी सबस्टेशन समोर तेवीस जुलैला उपोषण सुरू केलं. महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता लोहारे यांनी समक्ष येऊन चर्चा करून सर्व मागण्या मार्गी लावण्याचं लेखी आश्वासन दिल्यामुळे उपोषण स्थगित करण्यात आल्याचं माहिती उपोषणकर्ते मयूर हुंडेकरी, शहराध्यक्ष प्रकाश गर्जे यांनी दिली आहे. यावेळी बालमटाकळीचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, फिरोज खान, बबन कुरेशी, महेश करगणे, मासाळकर हे यावेळेस उपस्थित होते.
मी दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून माननीय उपकार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनाच्या विषयार्थ बोधेगाव या ठिकाणी विविध लाईटीच्या समस्येच्या संदर्भात सकाळपासून उपोषणास बसलेलो आहोत. या ठिकाणी वारंवार आम्ही तोंडी सूचना देऊन, लेखी सूचना देऊन आमच्या परिसरात व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या व ग्राहकांच्या अनेक अशा लाईटच्या संदर्भात तक्रारी आहेत. नेहमी नेहमी लाईटचा प्रॉब्लेम होतोय, सतत ट्रिपिंग होणे, मेंटेनन्सचे कामं न होणे, दीड वर्षापासून साहेबांचं या ठिकाणी पद रिक्त असणे, बालमटाकळी असेल, बोधेगाव असेल, पूर्ण परिसर असेल, खूप मोठा परिसर या ठिकाणी आहे, परंतु दीड वर्षापासून साधे साहेब देखील या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत. यासाठी आम्ही विविध गावातील तर आहोतच, बोधेगावातील, परंतु परिसरातील देखील नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आमच्या उपोषणास. आणि आम्ही साहेबांना विनंती केली की साहेब, आमचे मेंटेनन्सचे कामं असतील, ए बी स्विचचे कामं असतील, ट्रान्सफरचे कामं असतील, जेणेकरून व्यापाऱ्यांना त्रास न होता बोधेगाव या ठिकाणी कशी व्यवस्थित लाईट राहील, व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतील, या संदर्भात तुम्ही आमच्या मागण्या आम्ही या ठिकाणी साहेबांनी मांडलेल्या आहेत साहेबांशी. साहेबांनी देखील या ठिकाणी आम्हाला विनंती केली की तुम्ही आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो, ट्रान्सफॉर्मर तुमचे काय असतील ते बी मंजूर करतो, ए बी स्विच पण बसवायचं काम त्यांनी सकाळपासून चालू केलं आहे. त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी मी बोधेगाव ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. परंतु त्यांनी बाकीच्या विषयात लवकरात लवकर निर्णय जर नाही घेतले तर या ठिकाणी आम्ही उपोषण सोडणार नाहीत, अशी देखील त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.